नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. सांस्कृतिक भवनाची नागरिकांना नाही हमी, येथे चालवली जाते करिअर अकॅडमी. बालाजीनगर येथील भारत नाना भालके करिअर अकॅडमी शेजारी असलेली सांस्कृतिक भवन ही सर्वसामान्य नागरिकांच्या कार्यक्रमासाठी शासनाने बांधलेली इमारत असली तरी ती वास्तू बांधण्यासाठी नेहरू युवा मंडळाने बक्षीसपत्र करून दिले आहे. सदरहू सांस्कृतिक भवनमध्ये अकॅडमी सुरू असून या जागेत श्री श्रीकांत पवार हे येथे पोलीस प्रशिक्षण केंद्र म्हणून चालवत आहेत. शासनाच्या आर्थिक निधीतून बांधलेल्या भवनाचा अनधिकृत वापर केला जात आहे आणि सदरहू वास्तूच्या वर शासनाची परवानगी न घेता श्री श्रीकांत पवार यांनी दुमजली इमारत बांधली असून बक्षीसपत्र म्हणून दिलेल्या जागेचा खाजगी मालमत्तेप्रमाणे वापर होत आहे. या सांस्कृतिक भवनाचा सर्वसामान्य नागरिकांना खऱ्या अर्थाने उपभोग घेता येत नाही, एवढेच नव्हे तर त्याचा वापरही करू दिला जात नाही, हेच नागरिकातून बोलले जाते. तर पाहुयात बालाजीनगरचे सुजाण नागरिक श्री दत्तात्रय उर्फ संजू राठोड काय म्हणतात ते.
दत्तात्रय किसन राठोड, मुक्काम पोस्ट बालाजीनगर, लमाणतांडा, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. ही आहेत माझी तक्रार. सांस्कृतिक भवन बालाजीनगर लमाणतांडासाठी सांस्कृतिक भवन आलेल्या बांधकाम झालेल्या बक्षीसपत्रावर, बक्षीसपत्र झालेल्या जागेवर बांधकाम झालेलं सांस्कृतिक भवन, त्याच्यावर मालकी हक्काचे दोन मजली बांधकाम करण्यात आलेलं आहे आणि गोरगरिबांना लमाणतांडा बालाजीनगर येथील गोरगरिबांना काही कार्यक्रमास येऊ देत नाही, तिथं मालकी हक्क गाजवत आहे. श्री श्रीकांत नंदकुमार पवार, भारत नाना भालके अकॅडमीचे संस्थापक श्रीकांत नंदकुमार पवार हे तिथं अकॅडमीचा व्यवसाय करत आहे. पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र चालवत आहे आणि प्रति महिना 5 लाख रुपये ते त्यातून कमवत आहे आणि सदर इमारती इन्स्ट्रुमेंटप्रमाणे स्टील वापरलेलं आहे सांस्कृतिक भवनाला. त्याच्यावर अतिक्रमण दोन मजली झालेल्याचा बोजा त्या सांस्कृतिक भवनावर पडत आहे आणि सदर इमारतीत 150 विद्यार्थी हे राहत आहे आणि त्या विद्यार्थ्यांच्या जीवास धोका आहे, कारण की त्याच्यावर झालेल्या बांधकामाचा बोजा पडून ते इमारती कोसळण्याचा धोका आहे. तरी सदर इसमास श्रीकांत नंदकुमार पवार यास ती वारंवार ताकीद देऊन ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. दांडगाव आणि दादागिरी भाषा बोलत आहे, धमकावत आहे. आणि ही रीतसर तक्रार मी CEO madam, जिल्हा परिषद व जिल्हा अधिकारी व BDO साहेब, पंचायत समिती मंगळवेढा व आमचे ग्रामपंचायत लमाणतांडा या सदर तक्रार केली आहे, तरी प्रशासनाचा ह्याकडे दुर्लक्ष होत आहे. जर का दखल न घेतल्यास, न कारवाई केल्यास, त्या पोरांच्या जीवास काही धोका झाल्यास ही प्रशासन यास जिम्मेदार राहील. ही माझी कळकळीची विनंती आहे. ह्यात प्रशासनाचं लक्ष जावं आणि ती योग्य ती कारवाई त्याच्यावर व्हावी आणि मला रितसर न्याय मिळावं आणि त्या 150 विद्यार्थ्याचा जीव वाचवावा प्रशासनाने, ही माझी नम्र विनंती आहे.
मी आहे तक्रारदार दत्तात्रय किसन राठोड. हा आहे तीन मजली जे बिल्डिंग दिसत आहे तुम्हाला, त्याचा खालचा जो मजला आहे तो आहे लमाणतांडा या गावासाठी आलेला सांस्कृतिक भवन आणि त्याच्यावर अनाधिकाराने बांधलेले हे दोन मजली इमारत जी तुम्हाला वर बांधकाम दिसत आहे ती सांस्कृतिक भवनावर झालेला दोन मजली बांधकाम आहे. आणि लमाणतांडा ह्या गावाचं उपसरपंचच्या श्री श्रीकांत नंदकुमार पवारची मंडळी ही असल्यामुळे त्याच्या पदाचा दुरुपयोग करून हे पूर्ण सांस्कृतिक भवन आपल्या त्यांच्या मिस्टरांना म्हणजे श्रीकांत नंदकुमार पवार यांना ताब्यात दिली आहे व त्यात पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र चालवत आहे. आणि ही जी अलीकडचं बांधकाम दिसत आहे ती मी तक्रार दिल्याने दुसरं बांधकाम चालू केलेलं आहे आणि त्याला सांस्कृतिक भवन दाखवण्याचा त्यांचा हा विचार आहे. आणि प्रशासनाने पूर्ण ह्याची दखल घ्यावी व माझी जी तक्रार आहे त्याच्यावर कारवाई करावी ही प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे. ही जी पलीकडची बिल्डिंग दिसत आहे त्याच्यावरची दोन मजली इमारत ही अनधिकाराने बांधलेली आहे, मालकी हक्काची आहे. आणि ती खालची जी तुम्हाला बांधकाम दिसत आहे ते सांस्कृतिक भवन लमाणतांडा ह्या गावाला मिळालेलं आहे. त्याच्यावरती दोन मजली अनाधिकाराने ही बांधकाम करण्यात आलेलं आहे. तरी प्रशासनाने ह्याची योग्य ते कारवाई करावी व ह्याची दखल घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.